नमस्कार. आज या ठिकाणी पुसेगाव अखंड विश्वाचे पालनहार संत सद्गुरू बाळूमामा महाराज आणि महाराजांचा महिमा आपणा सर्वांना माहीत आहे. आज या पुसेगाव नगरीमध्ये आमचं सुद्धा भाग्य आहे आणि या पुसेगावातील तसेच पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांचं भाग्य आहे. तब्बल बारा वर्षानंतर जो उत्सव साजरा होतो, बारा का सोळा, बारा सोळा सोळा वर्षानंतर जो मेंढी माऊलीचा वारुळा खालून यायचा जो उत्सव आहे तो आज या मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा झाला आणि अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भावी भक्त या ठिकाणी जमा झाले.
बारा.
हा जो कार्यक्रम झाला तो आता आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून पाहायला मिळणारच आहे. आणि या बग्याचे आदरणीय बनगर तात्या, कारभारी बनगर तात्या यांच्या आणि ते सर्व सहकारी या सर्वांच्या आपण मुखातून ऐकणार आहोत की या कार्यक्रमाचं महत्त्व, हा कार्यक्रम किती वर्षातून होतो आणि तसं म्हणायला गेलं तर जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. खरोखर हे संत वचन आज या ठिकाणी आम्हाला अ, अनुभवायला मिळालं. आमचा पण आम्हाला पण या ठिकाणी आणि सर्व ग्रामस्थांना बाळूमामांचा कायम आशीर्वाद राहावा अशी एक अपेक्षा करतो आणि तात्यांना विनंती करतो आजच्या या कार्यक्रमाची माहिती द्यावी.
नक्कीच सर, धन्यवाद. प्रथमतः सर्वांना जय बाळूमामा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने
चांगभलं.
जय बाळूमामा.
जय बाळूमामा.
मित्रांनो, आपण युट्यूबच्या माध्यमातून आज मीडियाचं युग आहे, प्रत्येक गोष्ट प्रत्येक माहिती आपल्याला घरापर्यंत घर बसल्या मिळत असते. कुठेही चौदा देशामध्ये आपण गेलो तर आपण युट्यूबच्या माध्यमातून बऱ्याच काही गोष्टी बघत असतो. जगामध्ये किंवा कुठे काय चाललंय आपल्याला माहित पडत असतं. परंतु एक भावभक्तिमय वातावरण किंवा जे आपण पिढ्यानपिढ्या चालत आलेली आपली परंपरा, संतांची भूमी म्हणून जे मानलं जातं महाराष्ट्राला, त्या महाराष्ट्रातलंच आराध्य दैवत आणि अखंड जगाचे मालक संत सद्गुरू बाळूमामा. आणि आज पुसेगाव नगरीमध्ये मेंढी माऊलीचा वारुळा काढून काढण्याचा जो कार्यक्रम पार पडला, हा सुख सोहळा सर स्वर्गी नाही असं आपण जे संतांनी वचन दिलेलं आहे ते खरोखर आज या ठिकाणी साध्य होत असताना दिसलं.
नाही.
कारण हा सोहळा तब्बल सोळा वर्षानंतर होत असतो आणि खटाव तालुक्याचं भाग्य की ते संजीवन समाधी सद्गुरू सेवागिरी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये पुसेगावमध्येच संत सद्गुरू या जगाचे मालक तारणार आणि ज्यांनी आमचं आयुष्य सोनेरी करून टाकलं सद्गुरू बाळूमामा यांच्या म्हणजे दोन संतांचा मिलाप झाला पावनभूमीमध्ये आणि आज एक स्वर्ग सोहळा या ठिकाणी पाहावयास मिळाला. परंतु बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न की वारुळा घालून मेंढी माऊली काढण्याचं कारण काय, तर त्या अनुषंगाने ही मुलाखत घेत आहे, जेणेकरून भाविक भक्तांना त्याच्या मागचं रहस्य किंवा त्याच्या मागची पुण्याई परंपरा सद्गुरू बाळूमामांनी कशासाठी केली किंवा त्याच्या मागची काय कारण आहेत आणि त्याच्या पाठीमागे गोड पार्श्वभूमी आहे मित्रांनो. ती पार्श्वभूमी आपण तात्या असतील, मोरे मामा असतील, सचिन दादा असतील, सगळ्यांच्याकडून थोडं जाणून घेणार आहोत या मुलाखतीच्या माध्यमातून. जय बाळूमामा.
जय balumama.
काय सांगाल आम्हाला प्रथम तर सांगा, आता आपण मुलाखती बऱ्याच बघितल्यात, बाळूमामांच्या प्रत्येक युट्यूब चॅनलवरती मुलाखती असतात, माहिती असतात, परंतु आजचा जो सोहळा झाला, जो वारुळा घालून मेंढी माऊलीचा किंवा लाग घालण्याचा कार्यक्रम आपला होत असतो, ह्याची पार्श्वभूमी, ह्याच्या मागचं कारण काय आम्हाला भाविक भक्तांना आपल्या सांगा.
जय balumama. श्री सद्गुरु संत बाळूमामा देवालय आदमापूर, बागा नंबर सात या बाग्याचे पंच श्री शिवाजी मोरे मामा, तसेच आमच्या बागेचे कारभारी श्री पांडुरंग बनकर तात्या, प्रवीण बनकर, पिंटू माने असतील, शेतमालक असतील, सर्व भाविक भक्त असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा मामांचा गुढीपाडव्याचा वर्षातील पहिला सण पार पाडला. आणि आज मामांच्या जगाच्या मालकाचा हा उत्सव सोहळा आहे. हा जगाचा मालक म्हणजे आंधळ्याला डोळं, पांगळ्याला पाय, मुक्याला वाचा, बहिऱ्याला कान आणि निपुत्रिकाला संतान देणारा कलियुगातील शेवटचा संत म्हणजे माझा बाळूमामांचा सुख सोहळा पुन्हा नाही. वर्षातून हा एकदा सुख सोहळा असतो पाडव्याचा. सकाळी माझ्या बाळूमामांच्या मेंढी माऊलीला सर्व मेंढकेमधून सजवलं. सकाळी पहाटे सहा वाजता आमच्या कारभाऱ्यांनी वर्षातील पहिला सण साजरा केला, म्हणजे गुढीपाडव्याची गुढी पहिली उभा केली. सर्व लहान लहान पिलं जी हेंबर आहे, महादी आहे, त्या महादीला इथं आणून इथं वाघरत उभा केलं. आणि ते एक लाख घालायचा कार्यक्रम असतो, मामा असल्यापासून हा कार्यक्रम आहे. त्या मेंढीचा डावा कान कातरला जातो आणि शिपूर जरा कट केली जाते, कारण ती रोगराई काय असेल ती सर्व निघून जाते, ह्या याचा हेतू आहे. त्यामुळे तो कार्यक्रम पूर्ण झाला. आणि दुसरा कार्यक्रम म्हणजे जगाच्या मालकाची ही मेंढी माऊली आहे. माझ्या मामानं काय सांगले, या मेंढी माऊलीला जग राखल, जग दुनिया राखल. आणि आज त्या जग दुनियेच्या मेंढी माऊलीचा वारुळातून काढायचा कार्यक्रम होता. हा कार्यक्रम म्हणजे खूप मोठा, याचं खूप महत्व आहे. सतयुगामध्ये माझ्या शंकर पार्वती, शंकर पार्वतीचा म्हणजे पार्वतीचा एक अ, कुयरी जगद जगदाळेच्या शिरीला राहिली होती आणि त्या वारुळ त्यावर उगवलं होतं. आणि दोन बंधू राहिले होते, त्या दोन बंधूंनी ती वारुळ नांगरलं. नांगरल्यावर त्या वारुळातून उत्पत्ती झालेली म्हणजे माझ्या बाळूमामाची मेंढी माऊली. त्या मेंढी माऊली हा खूप महत्वाचा आहे. या मेंढी माऊलीला प्रत्येक भाविक भक्ताची इच्छा असते की बाबा माझ्या शेतामध्ये आल्यावर माझ्या मेंढी माऊलीची सेवा झाली पाहिजे, भक्ती झाली पाहिजे. आणि आमच्या पंचांनी सांगितलं ही मेंढी माऊली म्हणजे साधी सुधी मेंढी माऊली नाही, ज्याच्या शेतामध्ये जाईल त्याच्या शेतामध्ये जाऊन राहील, त्याच्या शेतामध्ये पीक काय काय करल, त्याच्या घरादाराचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून माझ्या बाळूमामानं सांगितलं.
नाही.
आणि आज जर बघितलं हा कार्यक्रम करायचं आमचं काही नियोजन नव्हतं, पण शेतमालक आहे ते बुवा चव्हाण बुवा यांनी आमच्या कारभाऱ्यांना सांगितले, कारभारी माझ्या मेंढी माऊलीच्या तळावर मला पाडव्याचा सण पाहिजे आणि त्या पाडव्याच्या सणामध्ये वारुळातनं मेंढी माऊली मला काढायची आहे. गेले दोन दिवस झाला हा कार्यक्रम चालू आहे.
दोन दिवस झाला जेसीबी चालू होता, त्या जेसीबीच्या साह्यातून तो मार्ग तयार केला आणि मेंढी माऊली तिथून बाहेर काढली आणि सर्व भाविक भक्तांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पूर्ण पार पडला. हा देव बाळूमामा म्हणजे अंधश्रद्धेच्या विरुद्ध आहे. हा बाळूमामाला अंधश्रद्धा, भानामती, देवरसपण काही चालत नाही. काही लोक म्हणतात की देव नाही, पण देव बघितलेली लोक अजून जिवंत आहेत. देव बघितलेली लोक जिवंत आहेत म्हणजे आमचे पंच आहेत. ग्रंथाला नोंद आहे नोंद आहे लक्ष्मण मोरे शेंद्री यांचे चिरंजीव म्हणजे शिवाजीराव मोरे यांनी दहा वर्ष मामांचा सहवास लाभला. यांना मामांच्या खांद्यावर मांडीवर खेळलेली लोक आहेत. मामांचा प्रपंच आत्ता चालवाल्यात. आपण सगळीकडे फिरतो, आदमापूर फिरतो, मेतकं फिरतो, आप्पाची वाडी फिरतो, सगळे फिरतो, पण आम्हाला माहित नव्हतं की यांच्या घरामध्ये माझ्या जगाच्या मालकानं वापरलेली कपडे आहेत, माझ्या जगाच्या मालपा मालकानं वापरलेला साबण आहे, सोनं नाणं सर्व यांच्या घरामध्ये. ही ताकद फक्त बाळूमामाच्या ज्या घरामध्ये नांदतो त्यालाच हा बाळूमामा देतो. आपल्याला वाटत असेल देव आपण बघितलेला नाही, पण देव बघितलेली लोक जिवंत आहेत. देव सतयुगामध्ये आपण बघितला नाही, पण कलियुगातील बघितलेला देव म्हणजे हा माझा आमचे मोरे मामा, त्यांनी स्वतः बघितलेला आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या शेळ्या मेंढ्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या राजा घोड्याच्या नावाने, बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
चांगलं, चांगलं, चांगलं.
जय बाळू.
जय बाबा. मित्रांनो, आता आपण सच्चिदानंद आपल्याला खूप छान अशी माहिती दिली. माहिती म्हणजे माहिती दिली म्हणजे काय मनाची दिलेली नाही किंवा मनातलं काहीतरी आलं आणि बोललं असं नाही. जे घडलेलं आहे, जे होत आहे तेच या ठिकाणी अं, आपल्याला पाहायला मिळतंय आणि डोळ्यानं बघतो आपण. थोडक्यात विकास सर असतील किंवा आमचे मोरे सरकार सांगतात, डोळ्यानं बघण्यापेक्षा कानानं ऐकण्यापेक्षा डोळ्यानं बघा आणि बघितल्यानंतर अनुभव घ्या. अनुभव घेणारे बरेच असतील या ठिकाणी. आम्ही स्वतः आहे अं, आपल्यासोबत या बघा नंबर सातचे कारभारी पांडुरंग बंडगर तात्या आपल्यासोबत आहेत. तात्यांच्याकडून थोडं जाणून घेऊ आणि मुलाखतीला पूर्णविराम देऊ. तात्या जय बाळूमामा.
जय बाबा.
तात्या, आता पाठीमागे आपण मुलाखत घेतलेली, आपण माहिती दिलेली, परंतु आजचा जो स्वर्ग सोहळा पार पडला, मेंढी माऊलीला वारुळ खालून काढण्याचा कार्यक्रम झाला, ही आपली परंपरा मामा असताना मामा हयात होता तेव्हापासून चालत आलेली आहे. परंतु आत्ताच्या पिढीला किंवा नवीन युग आता चालू आहे आपलं, ह्या कलयुगातल्या पिढीला बऱ्याच लोकांना अजून काय काय लोकांना उपदेश आहे, काय बाळूमामा काय देवऋषी असेल, सुया दोरवाला असेल, असे म्हणणार आहेत. नास्तिकाला काय म्हणू शकत नाही आपण. ते संतांनी सांगितलेलं आहे त्या नास्तिकाचे घर असावे शेजारी, त्याशिवाय निंदा निंदक असल्याशिवाय पण माणूस मोठा होत नसतो. परंतु आम्हाला ह्याचा आजचा एक भाग तुम्हाला महत्वाचा विचारायचं म्हणलं तात्या, तर ह्याच्या माग आज ज्या भाविक भक्तांनी हा सोहळा बघितला त्यांना काय पुण्य लागणार आणि त्यांच्या माग मामांची कशी कृपा असणार, आम्हाला थोडक्यात सांगावं.
जय बाळूमामा.
श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बघा नंबर सात. आमच्या बग्याचे पंच शिवाजीमामा मोरे यांनी आम्हाला पहिल्यापासून मला मार्गदर्शन करत त्यांनी जी सांगेल ते आम्ही ऐकत आलो आणि त्यांचं मार्गदर्शन आम्हाला आजपर्यंत चांगलं झालेलं आहे. आणि आम्ही इथं मागितल्या गावात अं, शिव म्हणजे उंबरमळ्यात मामा तळ होता, परत आम्ही इथं आलो. गोवाच्या येऊन सगळेजण मिळून आम्ही इथं पाडव्याचा उत्सव करण्यासाठी येऊन भंडारा टाकून गेलो. भंडारा टाकून आम्ही गा आदमापूरला गेलो. आदमापुरातनं आम्ही परवा दिवशी येऊन आल्यानंतर ही पाडव्याचं नियोजन इथं पहिलं होतंच, पण आल्या आल्या बुवानं सांगितलं की अशा आपली मेंढरं वारुळातनं काढूया, ही कार्यक्रम घेऊया. त्यानंतर मी पहिल्यांदा मामांना विचारलं आधी फोन करून, मामा आपल्याला मेंढर वारुळात काढण्यासाठी चालतोय का पाडव्या दिवस? तर मामानं आपल्याला चालतंय काढा म्हणून सांगितलं. मग आम्ही त्या तयारीला लागलो. जे सी बी सांगितलं, बुवानं जे सी बी सांगून ते सगळ्यात जास्त श्रेय म्हणजे बुवांच्या मुलांची आणि बुवाचं काल दिवसभर ह्या टायमापासून ती ही चालू होती ती ब्रेकर, आणि त्यांच्या हाताला फोड उठूस तर त्यांनी त्यांनी आम्हाला हमी दिली की आम्ही कसल्याही परिस्थितीत अकरा ते बारा वाजेपर्यंत तुम्हाला बोगदा तयार करून देतो आणि त्यांनी तयार करून दिला.
ब्रेकर वगैरे लावून ब्रेकर
त्यांचं सगळ्यात जास्त म्हणजे आभार मानण्यासारखी गोष्ट आहे. आणि सकाळी मंडप घालून केळीची कुटं लावून आपण उत्सव लावून जे हार ही करून सगळ्यांनी सगळ्यांनी मामांच्या उत्सव सगळ्याच्या आनंदात जी उत्सव भरवण्यात आणि सगळ्यांना या उत्सवाचा लाभ मिळाला बघण्यासारखा. ही उत्सव आपल्या भागात इस्लामपूरला पेठमध्ये काढला होता आपण वारुळातनं बकरी. त्याच्यानंतर आपण ह्या गावात पुसेगावमध्ये त्या बकरीचा लाभ मिळाला, सगळ्या भाविक भक्तांना बघायला मिळाला. जय बाळूमामा.
जय बाबा. मित्रांनो, जाता जाता आमच्या सोबत विकास जगदाळे सर आहेत. सर आता परमार्थमध्ये थोडक्यात विठ्ठलाचे निस्सीम बघतायत, परंतु आज सरांनी सोहळा बघितला. थोडं सरांच्याकडून दोन मिनिटं जाणून घेऊ आणि मुलाखतीचा पूर्णविराम देऊ.
जरा बोल की पुणेकर.
सर रामकृष्ण हरी, काय सांगाल आता हे एवढा सोहळा पार पडला, हे पुण्यवंत माणसं आपल्याला लाभले आज, कसं वाटतंय तुम्हाला, काय सांगाल?
रामकृष्ण हरी. तसं जग चाललंय ना त्या ठराविक पुण्यवंत माणसांच्या मुळेच चाललंय. कारण आताचं युग बघितलं तर मुलगा बापाचं ऐकायला तयार नाही, परंतु आज यांच्याकडे बघितल्यानंतर यांच्या तोंडातनं एखादं वाक्य पडावून आपण ते झेलू नाही असं कधी होणार नाही. जे लोकांनी अगोदरच्या जी शिकवण दिली म्हणजे आता अंगावर काटा द्यायला लागलाय माझ्या की बाबा ह्या गोष्टी करत असताना कुठंतरी तुमचं पण संचित पाहिजे. आणि काल तुमचा फोन आला आणि हे सगळं मला पण बघायला मिळालं, कारण आज मी पण कुठेतरी अडकून राहिलेलो होतो. पण अडकून न राहता ज्याच्या पायी ठेवावी श्रद्धा, अशी थोडी श्रद्धास्थानं कमी आहेत, परंतु जगाचा मालक बाळूमामा यांच्या चरणी येऊन जे काही म्हणजे बऱ्यापैकी आपण बघितलेले आहेत, आपल्या समोरची काही उदाहरणं आहेत आणि त्यांचा उत्कर्ष झालाय का तर झालाय. आणि जगाच्या कल्याणात संतांची विभूती म्हणतात तर अलीकडच्या काळातले असे संत म्हणजे माणूसरूपी देहामध्ये येऊन त्यांनी जगाचा उद्धार केला आणि अजून सुद्धा या जगामध्ये वावर करून तुमच्या आमच्या अडलेल्या नडलेल्या थकलेल्या सगळ्यांना आधार देण्याचं काम बाळूमामाच्या माध्यमातून होतं. फक्त एक मोठी श्रद्धा आणि श्रद्धा ठेवत असताना जगाबद्दल प्रेम आणि जगाचं चांगलंच व्हावं या श्रद्धेनं तुम्ही इथं आला तर बाळूमामा तुम्हाला कधीच कमी करणार नाहीत. हा माझा अनुभव आहे.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न, आज मैदान होतं आपल्याला, मैदान सोडून तुम्ही इथं आलाय, काय कारण काय?
हा <laughs> नाही, पहिल्यांदा आहे ना त्या गावच्या यात्रा कमिटीचं मी मनापासनं माफीच मागतो, कारण हा कार्यक्रम आहे हे माहित नव्हतं आणि त्यांचा कार्यक्रम आपण घेतला असताना आपण तिथं पोहोचू शकत नाही. मी त्यांची अगोदर बाळूमामाच्या चरणीच माफी मागतो, कारण जिथं आपण शब्द दिलाय काम हेच आपली ईश्वर पूजा आहे आणि कामाला तिथं पोहोचणार.
बरोबर,
परंतु हा एक सोळा सोळा वर्षानंतर होणार होता आणि आपलं एक श्रद्धास्थान आहे, मनात जे काय आहे ते मालक ओळखतात, त्यामुळे मला इथं यावं लागलं आणि आणलं गेलं असं मला वाटतं. त्यामुळं ते असेल ते मामा बघून घेतील.
नक्कीच सर, धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण. आता काय सांगाल तुम्ही, सानिध्यात आहे, रोज बागेमध्ये असता, काय सांगाल भाविक भक्तांना आजचा सोहळा?
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बगा नंबर सात. आमच्या बग्याचे पंच शिवाजी मोरे मामा, कारभारी आमचे श्री पांडुरंग बंडगर तात्या, उपकारभारी प्रवीण बंडगर, सागर गावडे, सचिन जाधव, या आम्ही सगळी सहकारी आणि आमचे मेंढके मंडळी. आमच्या बग्यात आजपर्यंत जी आमच्या मामाने कारभाऱ्यांनी जी सांगितलेली शिकवण, जी आमची पद्धत, ह्या पद्धतीच्या ह्या नियमानुसार आम्ही आजपर्यंत चालवत आलेलो आहे. आणि ही नियमावली प्रत्येक कार्यक्रमाची, पाडवा असू दे, जन्मकाळ असू दे, लेंडीपूजनचा कार्यक्रम असू दे किंवा आणि कात्रण असू दे, ह्या बाळूमामाच्या ज्या कात्रण ज्या सोहळा आहेत, जे उत्सव आहेत, त्या वर्षातनं चार पाच यात्राच म्हणायच्या या. म्हणजे आम्हाने यात्रा बंद आहे देवाची असं कधी वाटलंच नाही, कारण चार महिन्याला यात्रा, चार महिन्याला यात्रा, कुठला ना कुठला कार्यक्रम असतोच. त्या कार्यक्रमामुळं आम्ही वर्षभर असं बाळूमामाच्या ह्या दंगगोळ्यात सगळी असल्यामुळं आम्हाला वर्ष गेलेलं सुद्धा कधी समजत नाही. आणि इथं येणाऱ्या भाविक बाळूमामापाशी सेवक जे आहेत त्यांना लागलेलं ही पुण्य आणि आज सुद्धा या तळावर आलेलं पुण्य किंवा ही मेंढी माऊली वाघरुळात बाहेर काढलेलं ही बघितलेलं पुण्य त्यांना ही लाख मोलाचं देवाचं श्रेय असणार आहे, हे लक्षात ठेवायचं. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं.
जय बाळूमामा. बोला सर. जय बाळूमामा.
जय balumama.
बोला.
मला काय बोलायचं समजत नाही, पण तथापि मी सांगतो, दोन वर्षापूर्वी मी इथं दीड महिना बाळूमामांची सेवा करून गेलोय.
बर, बोला.
जरा मोठं
मी दोन वर्षापूर्वी इथं दीड महिना बाळूमामांची सेवा करून गेलोय. माझे मित्र शिवाजी मोरे माझे मित्र आहेत, नेहमी त्यांच्या सानिध्यात असल्यामुळं जीवनामध्ये तुम्हाला घरात, शेतात पैसे मिळवताना, मुलांच्यामध्ये, सुनेमध्ये तुम्हाला कुठेही सुख मिळणार नाही. तुम्ही कितीही पैसे मिळवा, तुम्हाला कुठेही सुख मिळणार नाही. काहीतरी भांडणं असतात. पण इथं एक ठिकाण असं आहे, तुम्हाला सगळं विसरून तुम्ही मामाशी एकरूप होताय आणि तुमची दुःख नाहीशी होतात. आणखीन एक गोष्ट सांगतो, तुम्ही बाळूमामावर श्रद्धा ठेवा, निष्ठेने काही मागू नका त्याच्याकडे. त्यांना माहित आहे तुम्हाला काय द्यायचं आहे, ह्यांना काय पाहिजे, ह्यांना काय पाहिजे, ह्याची काय अडचण आहे, सगळ्यांना माहित आहे. तुम्ही फक्त नामस्मरण करा. मी तुम्हाला सांगतो, संत बाळूमामा देवावतारी पुस्तक आणि माझ्याकडे बाळूमामाचं चरित्र दोन बुक आहेत माझ्याकडं. मी सातत्यानं आज अठरा वेळा वाचलेला आहे. मला ते पुस्तक पाठ असल्यासारखं वाटतंय. तर मी एखाद्या दिवशी वाचलं नाही तर मला काहीतरी अडचण येते असं वाटतंय. पण ज्या वेळेला मला अडचणी येतात, अडचणी कुठली आलं, मी बाळूमामाचं नाव घेतो, ऑटोमॅटिकली सुटतंय. मी तुमच्यासारखा सर्वसामान्य माणूस आहे. माझी एक एकर जमीन आहे, पण माझी आज या बाळूमामाच्या आशीर्वादामुळं माझे दोन्ही पोरं डॉक्टर आहेत, माझे दोन्ही सुना डॉक्टर आहेत, माझे दोन हॉस्पिटल गडहिंग्लजमध्ये मोठे आहेत. पण हे सगळं ऐश्वर असलं तरी मला इथं आल्यानंतर जे पांडुतात्याजवळ जर बसल्यानंतर जे समाधान मिळतंय ते मला कुठेही मिळत नाही, हे लक्षात घ्या. तुम्ही नेहमी सातत्यानं बाळूमामा श्रद्धा ठेवा, निष्ठा ठेवा, त्याचं नामस्मरण ठेवा, तुम्हाला कुठलाही आजार होणार नाही. तुम्ही नेहमी आदमापूरला जावा, इथं बग्यामध्ये या, तुम्हाला जेवढी शक्य होईल तेवढी मनापासून तुम्ही सेवा करा, तुम्हाला बाळूमामा विसरणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. नमस्ते.
नक्कीच. मित्रांनो, भाविक भक्त व्हिडिओ बघत असतील, बरेचसे भाविक भक्त. परवा दिवशी भंडारा उत्सव साजरा झाला आपला मामांचा सव्वीस सत्तावीस तारखेला पहाटे जगाच्या मालकानं भाकणूक केली.
तुम्ही बोलताय का?
भाकणूक झाल्यानंतर ज्या भाकणुकीमध्ये जे शब्द बोलले जातात किंवा जे शब्द बोलले गेले ते तंतोतंत खरं होतात आणि ते खरं कारण खरं होण्याचं कारण जे घडणार आहे त्याचं घडायच्या अगोदर मामा सांगत असतात की कुठल्या दिवशी काय होणार आहे, कुठं काय घडणार आहे, आणि त्याची प्रचिती आपल्याला आपण डोळ्यानं बघत असतो. परंतु जाता जाता एकच सांगेन, कुठल्याही गोष्टीमध्ये किंवा कुठलाही अनुभव घेत असताना अगोदर तुम्ही त्यांना शरण जाऊन बघा, त्यांचं होऊन बघा. ते मित्र
शंभर टक्के निष्ठेनं आणि शरण जाऊन जर आपण काय केलं आणि असा मान असा जर देव आपल्या पाठीमागं सद्गुरू असेल तर सद्गुरू सारखा असता पाठीराखा इतरांचा लेखा कोण करेल. खरोखर हे पुन्हा एकदा काही गोष्टी आणि गणेश तांबे आहेत, म्हणजे बऱ्यापैकी इथं जे सगळे आहेत आमच्या पण क्षेत्रात काम करणारे लोक आहेत, सगळ्यांचा जी श्रद्धा आहे त्या श्रद्धेला खरोखर एक चांगलं आणि आज आमचा एवढा असा माणूस विनम्र माणूस असा होतो म्हणजे नक्कीच कुठंतरी त्यांना कळालं. म्हणजे अजून जे कोणी असतील हे चॅनेलच्या माध्यमातून बघत असतील नक्कीच जीवनाच्या वाटेवर कोणी भरकटलं पण असेल पण भरकटल्यांना पण योग्य दिशेवर नेणार आमचा सद्गुरू बाळूमामा आहे. तर तुम्ही नक्कीच या बाळूमामाच्या चरणी लीन व्हाल अशी अपेक्षा करतो आणि नक्कीच हा जगाचा मालक या जगाचं कल्याण केल्याशिवाय या जगाचं पालन केल्याशिवाय राहणार नाही अशी एक अपेक्षा ठेवतो. थांबतो. धन्यवाद.
चार वर्षापूर्वी दहा रुपयाला मागत, दहा रुपयाला आज एवढं दिलंय मामांनी. सर असतील, आमचे संजू भाऊ असतील, बैलगाडी क्षेत्रात आम्ही युट्यूबर आहे, अलाउन्सिंगला असतो. सरांच्या सहकार्याने आमचे मोरे सरकार आहेत, संजू भाऊ आहेत, तुळशीगावचे बाप्पा आहेत, सर्वांनी सर्वांचे सहकार्य लाभलं. ते सहकार्य लागण्याचं कारण म्हणजे एकमेव बाळूमामा आहेत. कारण हे बाळूमामांनी माझ्या मागे एवढी चांगली माणसं उभी केली. आजच्या घडीला मोठेपणा नाही, चार वर्षात ह्या खिशात ह्या बाळूमामा पुढे सांगतो, एक रुपयाची कधी संसारात किंवा घरात चणचण बसली नाही, कुठलीच अडचण नाही. अजून सुद्धा मामा मला घरी बसून देत नाही. उठ का बसला, जा कामाच बघ, कुठनं तरी काहीतरी घेऊन ये, घरीच बसून देत नाहीत. सरांना माहिती आहे, सर बघत असतात आम्हाला रोज. आज मी शंभर शंभर दीडशे दीडशे किलोमीटर टू व्हीलरवर जातो मुलाखत घ्यायला. सरांचे सुद्धा फोन येतात, गोरांना जाताय का इकडे एखादी मुलाखत घ्यायला. कुठून ना कुठून तरी देव देत असतो. फक्त तुमच्या मनात त्याच्याबद्दल श्रद्धा पाहिजे. शंभर टक्के छाती टुकून इथं सांगतो मामा स्थळावर, मरेपर्यंत तुम्हाला जर काय कम पडलं तर ह्यो फक्त अगदी छाती टुकून मीडिया पुढे सांगतो मी, शो मिशा काढून फिरेल, मिशा काढून. एवढा बाळूमामा विश्वास आहे. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभलं. जय बाळूमामा.
चला.